हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज करायचं आहे कांदा लसूण मसाला. इथे मिरच्या भाजायच्या आहेत. हे बघा, मिरच्या भाजण्यासाठी चूल पेटवलेली आहे. इकडे चूल आहे पण आता सध्याला इथे सावली आहे म्हणून दगड मांडून मी चूल पेटवलेली आहे. चूल पेटलेली आहे अगदी चांगली. तर चला आता मिरच्या भाजून घेते. दोन किलोचा आपला मसाला आहे, म्हणजे दोन किलोच्या मिरच्या आणलेल्या आहे आणि त्या हिशोबानेच बाकीचा सगळा मसाला आणलेला आहे. अगोदर मिरच्या भाजते. बाहेर सासूबाई कांदा चिरायला बसलेले आहेत. मिरच्या भाजते, सगळा मसाला भाजते, शेवटी मग कांदा शिजवून घेते. हे बघा, इथे बसलेल्या सासूबाई कांदा चिरत, कारण त्या म्हटलं मी कांदा चिरून देते, बाकीचा मसाला तू सगळा भाजून घे. तेल घातलेले, आता त्याच्यामध्ये ह्या अर्धा किलो बेडगी मिरच्या त्या अगोदर भाजून घेते. बेडगी मिरची भाजून झाली. आता इथे जी लवंगी मिरची आहे ती भाजते. ती दीड किलो लवंगी मिरची.
सुपेरी दिसणार.
शोपल्या दिदीला शोलायला चालला बाय. नको बाबा, नको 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 बाळा, उन्हातनं नको नको सुप्रिया दी नको, सुप्रिया दिदीला सोडायला नको.
जा काय जातो ना, नको, टोपी घेऊन जातो. नको नको.
लवंगी मिरचीची एक बॅच भाजून ठेवली, आता ही दुसरी बॅच टाकते भाजायला. धने आता भाजून घेते आणि बाकीचा ह्याच्यातला सुद्धा काही काही मसाला भाजायचा आहे. सगळा मसाला हा असा एकत्र काढून ठेवलेला आहे. धने भाजून झाले की मग उरलेला मसाला काढून मग उरलेला मसाला भाजून सगळा मसाला एकत्र करून घेते. साधारण दोन किलो ज्या मिरच्या आहेत त्या दोन किलो मिरच्याच्या अंदाजाने अर्धा किलो धने आहेत, पाव किलो तीळ आहेत, असं सगळं पा पुन्हा मला वाटतं पाव किलो जिरे आहेत, असं सगळं दोन किलोच्या हिशोबाने सगळा मसाला आहे. इकडे बहीण भावाची भांडणं. नुसतं रडायचं नुसतं रडायचं की नाही? हा, आमच्या अगोदरची जी पिढी होती ती खरंच सलाम आहे त्या पिढीला, म्हणजे आई म्हणा, सासूबाई म्हणा किंवा त्याच्या अगोदरची जी पिढी होती ती. कारण आता कसं आलेलं आहे, गॅस आलेला आहे, लाईटवरचे शेगडे आलेले आहे, त्यावर धूर लागण्याचा संबंध नाही. पण पूर्वीची जी पिढी होती त्या पिढीला अगदी खरंच लाकडं तोडून आणायची, चूल पेटवायची आणि तो धूर सहन करायचा. आता थोडा सुद्धा धूर आम्हाला सहन होत नाही. तुला गोलम होतोय, तुला गोलम होतोय, होय गोलम होतोय. नाही मी तुला घेणार, मी नाही घेणार तुला, तुला गोलम होतोय होय. हा गरम मसाला सगळा भाजून आणला घरात आणि खोबरं भाजायचं राहिलेलं, त्याच्यामुळे खोबरं चिरलेलं नाहीये. खोबरं चिरून घेते, तो पण कढई खाली ठेवते उतरून आणि खोबरं चिरून मग भाजून घेते. म्हणजे आता राहिले फक्त खोबरं आणि कांदा, हे दोन्ही झाले की म्हणजे झाला मसाला सगळा भाजून. राज आमचा तयार झालेला आहे.
अ गुंड्या, काय झालंय? हं? राज आमचा तयार झालेला आहे छानपैकी. आता जाणार आहे राजघरी आपल्या, होय की नाही?
मामाची इथे भाचे कंपनी बरोबर फोटोग्राफी चालू आहे. ह्याच्यामध्ये शर्वीर नाराज झालेला आहे, त्याला सुद्धा शुभम बरोबर फोटो काढायचा आहे. हे बघा, भाचे कंपनीची फोटोग्राफी झाली, आता भावाभावांची फोटोग्राफी चालू आहे.
कसं बघताय?
आम्ही यायच्या अगोदरच शुभांगी आणि सुप्रिया दोघी आलेल्या होत्या. आज सुप्रिया गेलेली आहे. तिचं लहान बाळ असल्यामुळे घरात खूप छान वातावरण होतं. हे बघा, गरम मसाला भाजून झाला, खोबरं सुद्धा भाजून झालेलं आहे. खोबरं तेलामध्ये भाजण्याऐवजी तळलेलं आहे. इकडे मी कांदा भाजायला ठेवलेला आहे. थोडासा कांदा कच्चा आहे. एकदा लालसर कांदा तेलात झाला की मग कांदा पूर्ण शिजला असं म्हणायचं. मसाला करायला निघालो होतो आणि बाहेर पाऊस यायला लागलेला आहे. बारीक पाऊस आहे, जास्त मोठा नाही आहे, पण अगदी पावसाळीच वातावरण झालेलं आहे. गडगडाट वगैरे सगळे चालू झालेलं आहे. आणि म्हटलं चला, स-, दुपारची भांडी राहिलेली होती, तोपर्यंत ती भांडी तरी म्हटलं घासून घेते म्हणून भांडी घासायला लागली.
मसाला करायला जायचंय, त्याची सगळी बघा तयारी करून ठेवलेली आहे. सगळं इथे बॅगमध्ये मिरच्या वगैरे घालून ठेवलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे. पावसाने सुरुवात केलेली आहे बाहेर, जोरदार विजा चमकतायत आणि पाऊस येतोय. बघा, चटणी करायला आलो होतो पण लाईट नाही, त्यामुळे मसाला परत आता घरी घेऊन चाललेला आहे. मी आणि मिरची मस्तपैकी फिरून आलो. चला, पप्पा पण आमच्यावर फिरतच होते. हं? चला म्हटलं जाऊया घरी.
चालू करू
अहो लाईट नाही, पहिली चार किलो अडकली, अजून चार चार किलोचे दोन मसाले पुढे, तर आता होणार नाही म्हटली ती, उद्याच.
लाईट आहे का? हम्म. हम्म.
चटणी करायला गेले पण लाईटच नाहीये आणि पहिलेच अगोदर मसाले तिथे आलेले आहेत, तर आज होणारच नाही म्हणून सांगितले. गेल्या वर्षी तीच अवस्था झाली, चटणी करायला गेली लाईट नाही, ह्या वर्षी तीच अवस्था झाली आणि हा मसाला परत घेऊन आलेली आहे. त्याच्यामुळे उद्या सकाळी लवकर घरातला आवरणार आणि लवकर जाणार, कारण दुपारची लाईट नसते. दोन तीन दिवस झालं असंच चालू आहे, लाईट येते जाते येते जाते. तर सकाळी उद्या लवकर आवरून लवकर जाणार मसाला करायला.
आमचा हा दुष्काळी भाग असल्यामुळे पाण्याचे आमच्याकडे खूपच हाल आहेत. पाणी सोडलेलं आहे, निघालो होतो मसाला करायला पण पाणी सोडलेलं आहे. म्हटलं अगोदर पाणी भरून घ्यावं, कारण लाईट आलेली आहे. एकदा लाईट गेली की परत पाणी लवकर मिळेल ह्याची गॅरंटी नाही, म्हणून खाली टाकी सोडलेली आहे, त्या टाकीत मोटरचा पाईप सोडलेला आहे आणि वरती पाणी चढवायचं आमचं चालू आहे. पण खालची टाकी आहे, अगोदर म्हटलं ती भरून घेऊया, म्हणून आम्ही दोघे लागलेलो इथे पाणी भरायला. कारण खाली खड्ड्यात पाणी साठतंय, खड्ड्यात खूप घाण आहे, पण टाकीत पाणी सोडून ती वरच्या टाकीत चढवायचं चालू आहे. पाणी भरून झालं आणि चटणी करायला निघाला होतो, पण मिस्टरांचे मावस भाऊ यायला निघालेले, त्यांच्या मुलाचं नुकतंच नवीन लग्न झालेले, तर ती नवीन जोडी आणि मावस भाऊ यायला निघालेले. त्याच्यावर मिस्टर म्हटले मी जाऊन ठेवून येतो, कारण संध्याकाळी जर लाईट गेली तर परत गोंधळ होईल.
हे बघा, बारा अठ्ठावन्न झालेले आहेत आणि मी लागलेले आता जेवण बनवायला. आमचं जेवण वगैरे सगळं आटपलेलं आहे, आम्ही जेवलोसुद्धा. पण मिस्टरांचे मावस भाऊ आणि ती नवीन जोडी यायला लागली आहे, तेव्हा जेवण त्यांच्यासाठी बनवायचं इथे चालू आहे माझं, कारण नवीनच जोडी आहे, फर्स्ट टाईम घरी येते, म्हणून त्या नवीन जोडीसाठी मी लागलेली इथे जेवण बनवायला. काल सुप्रिया गेली, आज शुभम आणि शुभांगी निघालेली आहे. शुभम कालच आला होता, एक दिवसाची सुट्टी होती म्हणून तो आलेला होता. आज तो परत निघालेला आहे, कारण तो सुद्धा लागलेला आहे जॉबला आणि शुभांगीला सोडून तो पुढे जाणार आहे.
ए मावशी बघ काय म्हणते, दीदी काय म्हणते बघ. आता दीदीला करमणार नाही, तू चालली असतं.
मावलं चल म्हणा, मावलं मावलं चल म्हणजे.
शोभा लागलेली आहे चपात्या लाटायला आणि शर्विलची चाललेली तिला मदत करायची. मदत काय, पीठ घेतोय आणि पिठाची सगळी वाट लावून टाकायला लागलेली आहे. मी लागलेली वरती चपात्या भाजायला. मटकीची भाजी केलेली आहे, आमरस केलेला आहे. हे आहे आजचा जेवणाचा मेनू. हे बघा, शर्विल बसलेला आहे जेवायला. हे बघा, जेवणाची ताटं सगळ्यांसाठी वाढलेली आहेत, सगळी तयारी झालेली आहे. आमरस, चपाती, मटकीची भाजी, पापड, वरण भात असा सगळा आजचा हा पाहुण्यांसाठी मेनू आहे. चला पाहुण्यांबरोबर आम्ही सुद्धा आईस्क्रीम एन्जॉय करतो.
बरं, आणि कोकणात नियोजन करायचं आहे.
हा, जरा गाडी सण उद्या कोकणात लोकेशन येणार आहे.
हा, नाही तर तुम्ही म्हणाल इथं आलो आता कोकणाजवळ.
मिरची काल भाजली होती, पण कालचा काही मुहूर्त लागला नाही आणि आज दुपारपर्यंत तरी मुहूर्त लागला नाही, कारण आज सकाळपासून सकाळ वेळीच ननंदबाई आल्या, त्याच्यानंतर पाहुण्यांची एक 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 अशी रांग लागली. तर आत्ता कुठे पाहुणे सगळे गेलेले आहेत, ननंदबाई राहिलेले आहेत. तर दुपारी मिस्टर जाऊन मिरची ठेवून आले, त्यांच्याबरोबर ननंदबाईचं काम होतं, त्यासुद्धा गेल्या होत्या. तर त्यांनी सांगितलेलं होतं की त्यांना लवकर बनवून ठेवा, तर त्यांचा आत्ताच कॉल आलेला आहे, त्यांनी मसाला बनवून ठेवलेला आहे. तर चला आता कालपासून भाजलेल्या मिरचीचा मसाला आज घेऊन येते जाऊन आता. नाही येत का? ए चल पाटी. अरे शर्विल गप ना, दोन्ही कशी पळत आले बघ. ए चल पाटी. चावेल सानू.